नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव मध्ये किमान पेन्शन वाढणार, फेब्रुवारीमध्ये कामगार मंत्रालयाची बैठक, मासिक पेन्शन किती असेल जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमच्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही सांगतो की येत्या नवीन वर्षात सरकार बरंच काही बदलणार आहे, ज्यामध्ये काही प्रमाणात शेतकऱ्यांचे वीज बिल माफ होणार, जनतेसाठी नवीन M S R T C कडून बसेस सुरू करण्यात येणार, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढणार, डीएही वाढणार. येत्या नवीन वर्ष कर्मचाऱ्यांसाठी आनंददायी ठरेल अशी आशा आहे. चला पाहूया संपूर्ण माहिती अगदी विस्ताराने. मित्रांनो, E P S ninety five pension कर्मचारी पेन्शन योजनेतील पेन्शनधारकांच्या मागणीवरून सरकारने हे पाऊल उचललेले आहे. निवृत्तीवेतनात वाढ करावी अशी त्यांची अनेक दिवसापासून मागणी होती. अशी बातमी समोर आली आहे की फेब्रुवारीमध्ये कामगार मंत्रालयाची महत्त्वपूर्ण बैठक होऊ शकते आणि या बैठकीत संसदेच्या स्थायी समितीच्या शिफारशीवर मोठा निर्णयही घेतला जाऊ शकतो. कामगार मंत्रालयाच्या या बैठकीत नवीन वेतन संहितेबाबतही महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाऊ शकतो. जाणून घ्या काय आहे ही कर्मचारी पेन्शन योजना. ई पी एफ ओ अंतर्गत भविष्य निर्वाह निधी प्राप्त करणाऱ्या सर्व सदस्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना आहे. यामध्ये संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर E P S pension fund मिळते. यासाठी कर्मचाऱ्याला किमान दहा वर्ष काम करणे बंधनकारक आहे. ज्यावेळेस एखादा कर्मचारी कमी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा सदस्य बनतो तेव्हा तो कर्मचारी पेन्शन योजनेचाही सदस्य होतो. कर्मचारी त्याच्या पगाराच्या बारा टक्के ई पी एस मध्ये जमा करतो आणि नियोक्ता देखील तेवढीच रक्कम देतो. परंतु ई पी एस पेन्शन नियोक्ताच्या योगदानाचा एक भाग ई पी एस मध्ये जमा केला जातो. ई पी एस पंच्याण्णवचे योगदान आठ पॉईंट तेहतीस टक्के. E P S pension fund खात्यातील योगदान पगाराचे आठ पॉईंट तेहतीस टक्के आहे. मात्र सध्या कमाल पेन्शन पात्र पगार केवळ पंधरा हजार रुपये मानला जातो. यामुळे पेन्शनचा हप्ता जास्तीत जास्त बाराशे पन्नास रुपये प्रति महिना आहे. यानुसार किमान पेन्शन एक हजार रुपये आणि कमाल पेन्शन हे साडेसात हजार रुपये आहे. E P S ninety five या कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेत विधवा निवृत्ती वेतन, मुलांचे पेन्शन आणि अशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नोकरीवर असताना कर्मचाऱ्यांच्या वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी मृत्यू झाल्यास त्याची पत्नी आणि मुलांना पेन्शन मिळते. कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्याच्या अटी कोणत्या आहेत पहा मित्रांनो.
कर्मचारी ई पी एसचा सदस्य असणे आवश्यक आहे. नोकरीचा कालावधी किमान दहा वर्षाचा असावा. कर्मचाऱ्याचे वय किमान अठ्ठावन्न वर्ष असावे. ई पी एस पेन्शन घेण्याचा पर्याय वयाची पन्नास वर्ष पूर्ण केल्यानंतर आणि अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतरही निवडला जाऊ शकतो. पण अशा परिस्थितीत तुम्हाला कमी पेन्शन मिळेल, यासाठी फॉर्म टेन डी भरावा लागेल. कर्मचारी अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केल्यानंतर ई पी एसमध्ये योगदान देऊ शकतो आणि अठ्ठावन्न वर्ष किंवा साठ वर्ष वयापासून पेन्शन सुरू करू शकतो. जर वयाच्या साठव्या वर्षापासून निवृत्ती वेतन सुरू केले असेल तर पुढे ढकललेल्या दोन वर्षासाठी निवृत्ती वेतन वार्षिक चार टक्के दराने वाढते. एखाद्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला पेन्शन मिळण्याचा हक्क आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत जर एखाद्या कर्मचाऱ्यांची सेवा दहा वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शनची रक्कम काढण्याचा पर्याय मिळतो. कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजेच ई पी एस पंच्याण्णव मध्ये किमान पेन्शन वाढेल का? तर मित्रांनो, किमान पेन्शन एक हजार रुपयावरून वाढण्याची मागणी होत आहे. मार्च दोन हजार एकवीस मध्ये संसदेच्या स्थायी समितीने किमान ई पी एस पेन्शन रक्कम एक हजार रुपयावरून तीन हजार रुपये करण्याची शिफारस केली होती. मात्र पेन्शनची रक्कम अत्यल्प असून ती किमान नऊ हजार रुपये करावी अशी मागणी निवृत्ती वेतनधारक करत आहेत. तरच निवृत्ती वेतनधारकांना कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेचा खरा लाभ मिळेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.